मंडळी, स्टार प्रवाहवरील मी होणार सुपरस्टार जोडी नंबर 1 या कार्यक्रमाचा महाअंतिम सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. पलक पूर्वा, आकाश सूरज, सिद्धेश रुचिता आणि अपेक्षा प्रतीक्षा यांच्यामध्ये ही महाअंतिम लढत पार पडली. या अटीतटीच्या लढतीत कोथरूड पुणे येथील आकाश आणि सूरज मोरे या जिगरबाज जोडीने बाजी मारत विजेतेपदावर आपलं नाव कोरलं आहे. तर उपविजेतेपदाचा मान सिद्धेश थोरात आणि रुचिता जामदार यांच्यासोबतच अपेक्षा लोंढे आणि प्रतीक्षा लोंढे या दोन जोड्यांना विभागून देण्यात आला. तर तृतीय क्रमांक पटकावला पूर्वा साळेकर आणि पलक मोरे या जोडीने. महांतिम सोहळ्यात विजेती जोडी आकाश आणि सूरज मोरे यांना 5 लाख रुपयाचं रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. तर उपविजेते जोडीला 2 लाख आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या जोडीला 1 लाख आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. दरम्यान विजेतेपदाचा आनंद व्यक्त करताना आकाश आणि सूरज म्हणाले, आम्ही आजवर बऱ्याच स्पर्धामध्ये भाग घेतला आहे, मात्र मी होणार सुपरस्टार जोडी नंबर 1 या कार्यक्रमाने विजेतेपदाचा आनंद मिळवून दिला. आमचं टॅलेंट सिद्ध करण्यासाठी हक्काचा मंच दिल्याबद्दल स्टार प्रवाह वाहिनीचे त्याने आभारही मानले. हा सारा प्रवास स्वप्नवत होता. या क्षणाची खूप वाट पाहिली होती. महाअंतिम सोहळ्यात सामील होण्यासाठी आम्ही बरीच मेहनतसुद्धा घेतली. इतक्या दिवसाच्या मेहनतीचं हे फळ आम्हाला मिळालं, याचा खूपच आनंद आहे. या मंचाने अंकुश चौधरी, फुलवा खामकर आणि वैभव घुगे यांच्या रूपात गुरुही दिले. या गुरुकडून खूप काही शिकायलाही मिळालं. दरम्यान या कार्यक्रमाच्या जजेसची भूमिका अंकुश चौधरी, फुलवा खामकर आणि वैभव घुगे यांनी सांभाळली होती. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समृद्धी केळकर हिने केलं होतं. तर मी होणार सुपरस्टार जोडी नंबर 1 हा कार्यक्रम आता प्रेक्षकांचा निरोप घेऊन त्याच्या जाग्यावरती मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद 3 हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.